Hello friends, Sarika Narwade या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर कसे आहात सगळे? मस्त मजेतच असतील. तर आज आहे माझ्या भावाचा वाढदिवस आणि आम्हाला आज तिकडंच आमंत्रण आहे जेवणाचं. तर तुम्हाला मी पुढे दाखवते बड्डेचा व्हिडिओ. आता आपण पूजाला विचारू काय बनवलंय. काय बनवलं पूजा?
भात.
अजून?
भात, आळूच्या वड्या, पोळ्या.
आणि भाजी?
भाजी आता बनवायची.
कोण बनवणार आहे भाजी?
ती तू बनवणार आहे.
बर.
पनीरची भाजी.
ठीक आहे, चालेल.
तर इथे पूजाने सांगितलं की तू भाजी बनवणार आहे. तर हे बघा, मी अशी पनीरची भाजी बनवून घेतलेली आहे. आणि त्यानंतर वैष्णवीने बड्डेची मस्त अशी तयारी करून घेतलेली होती. तर मम्मीकडनं झालं असं की टेबल काढता काढता काचच फुटून गेली टेबलची. आणि इकडे वैष्णवी फुगे फुगवत आहे आणि फॅनच्या हवेने फुगे एक साईडलाच निघून चालले. त्यानंतर आला बड्डे बॉय घरामध्ये बाहेरच्या मित्रमंडळींना सगळ्यांना भेटून घरातला केक कट करण्यासाठी. तर बघून मस्त असं खुश झाला तो. आणि त्यानंतर आम्ही ऑप्शन केलं. पहिले पूजाने केलं, त्यानंतर मी केलं, मग मम्मीनी आणि वैष्णवीने. तर असं सगळे मिळून ऑप्शन केलं. त्यानंतर केक कटिंग झाला. तर व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये सांगा, आवडला असेल तर. आणि माझ्याकडनं काही चुकत असेल ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि आम्ही कुठे बाहेर जायचा प्लॅन केलेला होता, पण सगळेजण नको बोलले, त्यामुळं घरातच असं सेलिब्रेशन केलं.
Happy birthday to you. Happy birthday dear Sagar मामा.
तर इथं केक वगैरे कापून झाल्यानंतर वैष्णवीने गिफ्ट दिलेलं आहे. तर सगळेजण तिला वेड्यात काढत होते की तू रिकामा बॉक्स दिलेला असेल पॅक करून, पण त्यामध्ये होतं पॉकेट. तर तो पण बघून खुश झाला आणि मम्मीला पण मस्त वाटलं की तिने पॉकेट दिलेलं होतं. आणि ती सांगत होती की खूप सारे पैसे येऊ दे याच्यामध्ये ठेवण्यासाठी तुझ्याजवळ. आणि त्यानंतर मस्त मग सगळेजण एकत्र जेवायला बसलो. तर एकत्र जेवणाची मजाच वेगळी असते फॅमिलीसोबत. तर छान छान अशी पनीरची भाजी, पोळी, आळूच्या वड्या, भात असं जेवण होतं. तर तुम्ही पण या जेवायला.
तर आता आम्ही आलेलो आहे बड्डे ते करून, जेवण वगैरे करून तिकडनं. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.